नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी दोन नंबर लेसन स्वप्न विकणारा माणूस या लेसनचे स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, तुमचे मत स्पष्ट करा. त्यामध्ये अ आहे, गावात येणाऱ्या माणसाला गावकरी सपनविक्या म्हणत. उत्तर, घोड्यावर बसून गावात येणारा माणूस वेगवेगळ्या गोष्टी सांगून गावकऱ्यांमध्ये उत्साह पेरत असे. त्याच्या बोलण्याने जगाची ओळख होत असे. त्याच्या किस्स्यांनी गावकरी थोड्या काळापुरते आपले दुःख विसरत. गोड गोड बोलून तो जणू स्वप्न गावकऱ्यांच्या डोळ्यांत उतरवून जात असे. म्हणून गावकरी त्याला सपनविक्या म्हणत. आ प्रश्न, स्वप्न विकणाऱ्या माणसाचा गावात येण्यामागचा उद्देश. उत्तर, आपले अनुभव सांगावेत, आपल्या जवळचे ज्ञान दुसऱ्यांना द्यावे, दुसऱ्यांना आनंद द्यावा, लोकांची सेवा करावी हा स्वप्न विकणाऱ्या माणसाचा गावात येण्यामागे उद्देश होता. प्रश्न दुसरा, स्वप्न विकणाऱ्या माणसाचे खालील मुद्द्यांच्या आधारे दोन दोन वाक्यात वर्णन करा. स्वप्न विकणारा माणूस, त्याचा पेहराव, त्याचे बोलणे, त्याचे स्वप्न. तर त्याचा पेहराव, तलम रेशमी धोतर, त्यावर रेशमी जरीचा सैलसर कुर्ता, डोक्याला लाल पांढरा फेटा, डोळ्यावर चष्मा व पायात चामडी बूट असा स्वप्न विकणाऱ्या माणसाचा पेहराव असे. त्याचे बोलणे, त्याने अनुभवलेले समृद्ध विश्व तो वेगवेगळ्या किस्स्यांनी रंगवून व फुलवून सांगत असे. त्याचे बडबडणे दिलखेचक व स्वप्नात धुंद गुंगवणारे होते. त्याचे स्वप्न, आपले अनुभव, आपल्या जवळचे ज्ञान इतरांना सांगावे, दुसऱ्यांना आनंद द्यावा, लोकांची सेवा करावी हे स्वप्न विक्या माणसाचे स्वप्न होते. प्रश्न तिसरा, खालील आकृत्या पूर्ण करा. त्यामध्ये अ आहे, स्वप्नाविषयी लेखकाचे मत. पहिला आहे, माणसाला स्वप्ने बघता आली पाहिजेत. ज्याला स्वप्ने बघता येत नाही तो माणूसच नाही. तीन, स्वप्न आपल्याला समृद्ध करते. चार, स्वप्न बघण्यासाठी संवेदनशील मन असावे लागते. पाच, तीव्र संवेदनशील मन असलेले माणसे आपल्या स्वप्नपूर्तीसाठी वाटेल ते करतात. आ आहे, स्वप्नाविषयीची इतरांची मते. पहिलं मत आहे, स्वप्नांना भलतेच तुच्छ लेखणे. दुसरं आहे, भलती सलती स्वप्ने पाहू नयेत. स्वतः आदर्श बनून वावरावे. स्वप्नाळू वृत्ती घातक असते.
ई स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू. एक काजू, दोन बदाम, तीन किसमिस, चार वेलदोडे, पाच सुपारी, सहा खारीक आणि सात खोबरे. स्वप्न विकणाऱ्याचे किस्से, ऐकणाऱ्यांचे फायदे. आता स्वप्न विकणाऱ्यांचे किस्से कोणते आहेत? अनुभवाने समृद्ध व स्वप्नात गुंगवणारे. ऐकणाऱ्यांचे फायदे, त्यामधील पहिला आहे निरनिराळ्या प्रांताची रीतिरिवाजांची माहिती मिळायची, स्वप्नात आहोत असे वाटायचे. प्रश्न चौथा, स्वप्न विकणारा माणूस गावात आल्यापासून गाठोडे सोडेपर्यंतच्या घटनांचा ओघ तक्ता तयार करा. उदाहरणार्थ पहिला आहे पिंपळाच्या पारावर बसणे, त्यानंतर पाराला असलेल्या लोखंडी कडीला घोडा बांधणे. तीन नंबर घटना आहे घोड्याच्या पाठीवरचे मखमली गाठोडे जवळ घेऊन चामडी पिशवीतील पाणी पिणे व पारावर बसणे. चौथा आहे जमलेल्या लोकांना वेगवेगळे मजेदार किस्से रंगवून सांगणे. प्रश्न पाचवा, कल्पना करा व लिहा. स्वप्न विकणारा माणूस तुम्हाला भेटला आहे व त्याच्याशी तुमचा संवाद झाला आहे. उत्तर, मी रामराम भाऊसाहेब, कसे आहात? स्वप्न विक्या, रामराम, मजेत आहे. मी, आज खूप दिवसांनी येणं केलं. स्वप्न विक्या, हो खरं आहे, थोडा कामात गुंतलो होतो. मी, एक विचारू का? स्वप्न विक्या, विचारा की. मी, तुम्ही हे असं गाठोडं घेऊन का फिरता? स्वप्न विक्या, प्रवास घडतो, वेगवेगळे प्रदेश पाहायला मिळतात, ओळखी होतात. मी, तुम्हाला गावकरी स्वप्न विक्या म्हणतात हे तुम्हाला माहीत आहे का? स्वप्न विक्या, खरे सांगू का, मी स्वप्न विकत नाही, अनुभव सांगतो, ज्ञान देतो, मन मुराद हसवतो, त्यामुळे माणसं आनंदी राहतात, स्वप्नात रमतात, मला लोकांची सेवा करायला मिळते. मी, फार महान काम करता तुम्ही. स्वप्न विक्या, महान काही नाही, जमेल तेवढं करतो. मी, परमेश्वर तुम्हाला उदंड आरोग्यपूर्ण आयुष्य देवो अशी सदिच्छा व्यक्त करतो. राम राम. चर्चा करूया. झोपेत असताना आपणास स्वप्न का पडत असतील याबाबत विचार करा. घरातील मोठ्या व्यक्तींशी किंवा मित्रांबरोबर याविषयी चर्चा करा.
मी, ताई, आई, बाबा झोपेत असताना आपणास स्वप्न का पडत असतील? ताई, अरे आपण आपल्या मनात ज्या गोष्टींचं चिंतन करत असतो त्या कधी कधी स्वप्नात दिसतात. मनी वसे ते स्वप्नी दिसे. आई, ज्या गोष्टींची आपल्याला ओढ वाटते त्याही गोष्टी आपल्याला स्वप्नातून दिसत असतात. बाबा, एखाद्या घटनेचा प्रसंगाचा आपल्या मनावर गडद परिणाम झाला असतो त्याचाही आविष्कार स्वप्नात होत असतो. अ आहे पार, झाडाच्या बुंध्याजवळील बसण्याची सभोवताली बांधलेला ओटा, पार, पलीकडे असे पार या शब्दाचे दोन अर्थ होतात. लक्षात ठेवा, संदर्भानुसार शब्दांचे अर्थ बदलू शकतात. खालील शब्दांचे प्रत्येकी दोन अर्थ लिहा. पहिला आहे हार. हार या शब्दाचे दोन अर्थ माळ, पराजय. दुसरा आहे कर. कर या शब्दाचे दोन अर्थ हात, सारा. सारा म्हणजे टॅक्स. तिसरा आहे ई वात, दिव्याची ज्योत आणि वारा. आ आहे खाली दिलेले वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या जुळवा. अ गट, ब गट. तर बघा, मती कुंठित होणे, विचार प्रक्रिया थांबणे, तरतरी पेरणे, उत्साह निर्माण करणे. तीन, गहिवरून येणे, कंठ दाटून येणे. ई आहे खाली दिलेल्या शब्दांचा वापर करून वाक्य तयार करा. कुतूहल या शब्दाचा वापर करून वाक्य आहे, पूर्वी लोकांना संगणकाविषयी कुतूहल वाटायचे. संभ्रम, कधी कधी मित्र कोण व शत्रू कोण याबद्दल संभ्रम निर्माण होतो. ढब, दामूची ढोलकी वाजवण्याची ढब वेगळीच आहे. ई आतुरतेने, शेतकरी पहिल्या पावसाची आतुरतेने वाट पाहतात. अधोरेखित शब्दांविषयी खालील माहिती भरून तक्ता पूर्ण करा. आता इथे वाक्य दिलेले आहेत, त्या वाक्यामध्ये आपल्याला सरळ रूप, सामान्य रूप आणि प्रत्यय शोधायचा आहे. रमेशचा भाऊ शाळेत गेला, तर यामध्ये सरळ रूप आहे पहिलं रमेश, त्याचं सामान्य रूप रमेश, त्याचा प्रत्यय आहे चा. म्हणजे रमेश या शब्दाला प्रत्यय कोणता शब्द जोडलेला आहे त्याला प्रत्यय असं बोलतात. तर रमेश या शब्दापुढे चा हा प्रत्यय जोडलेला आहे. दुसरा आहे शाळेत, त्याचं सरळ रूप शाळा, सामान्य रूप शाळे आणि प्रत्यय त, शाळेत त हा प्रत्यय आहे. दोन, बँकेने शेतकऱ्याला कर्ज दिले.
बँक हे सरळ रूप, त्याचं सामान्य रूप बँके आणि त्याचा प्रत्यय आहे ने. शेतकऱ्याला हा जो शब्द आहे त्याचा सरळ रूप शेतकरी, शेतकऱ्या सामान्य रूप आणि ला हे प्रत्यय आहेत. तीन, सुट्टीत तो मित्रांशी खेळतो. सुट्टीत या शब्दाचा सरळ रूप सुट्टी, सुट्टीत या शब्दाचा सामान्य रूप सुट्टी आणि त्याचा प्रत्यय आहे त. दुसरा आहे मित्रांशी. मित्रांशी या शब्दाचा सरळ रूप मित्र, सामान्य रूप मित्रा आणि प्रत्यय आहे शी. चार नंबर, मंडईत फळांच्या गाड्या आहेत. मंडईत या शब्दाचा सरळ रूप मंडई, त्याचं सामान्य रूप मंडई आणि त्याचा प्रत्यय त. त्यानंतर फळांच्या या शब्दाचं सरळ रूप आहे फळ, सामान्य रूप आहे फळा आणि प्रत्यय आहे च्या. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.